तर ते तेव्हा असं वाटत होतं का साला आपण कलेक्टरपेक्षा तर कमी नाही आहे. शेती करत होतो तेव्हा आणि चांगलं जवळपास उत्पादन 3.5, 4, 5 लाखाचं उत्पादन दरवर्षी मला 10 एकरात होत होतं. पण 2009-10 अशी कंडिशन आली का सोयाबीनचे दाणे भराच्या टायमावर पाऊस चालला गेला आणि ते सोयाबीन भरलंच नाही, ते ज्वारीसारखंच झालं. आणि डायरेक्ट 60-70 पोते सोयाबीन पिकाचं ते 26-27 पोत्यावर आलं. आणि म्हणून मग मी विचार केला का आयुष्य जगण्याचे दुसरे पर्याय शोधले पाहिजे. तर माझा एक मित्र आहे विशाल वाघ. तो विशाल वाघ आता नागपूरला म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये डेप्टी कमिशनर आहे. त्यानं मला पुण्यात नेलं MPSC करायला. त्यानं जर मला नेलं नसतं तर मी इथं नसतो. म्हणून मित्र बी पाहिजे आयुष्यात आणि मित्र चांगले पाहिजे, नाही तर सिगारेटचे शौक लागणारे बी मित्र असतात. ठीक आहे, एकाच पानठेल्यावर बसून. आणि माझ्या कार्यक्रमाला जवळपास विद्यार्थी असते, बरेचसे लोक असते. माझे व्हिडिओ विद्यार्थीच पाहत नाही तर बुड्या बाड्या बी पाहते. एका विद्यार्थ्यानं मला त्याच्या आजीचा फोटो पाठवला. अशी बुढी अशी बसून होती टीव्ही पाहत माझ्या व्हिडिओ, तिचा मागून फोटो घेतला. सर म्हणे माझी बुढी तुमची फॅन आहे आजी, तुमचे व्हिडिओ पाहते. तर समाजातले सर्व लोक व्हिडिओ पाहते. एक टायटॅनिकची स्टोरी जर तुम्ही वाचली असाल तर टायटॅनिक जहाज जे आहे त्याची स्टोरी सांगतो. हे लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात जर काही चुकीचं घडलं तर कदाचित ते भविष्यात काहीतरी चांगलं देणार असेल आपल्याला. आणि टायटॅनिकचं उदाहरण इतकं सुंदर आहे का जगातलं मोठं जहाज 1912 साली इंग्लंडच्या एका मोठ्या उद्योगपत्यानं बनवलं आणि त्या जहाजाच्या खालतं काय लिहिलं माहिती आहे का त्याची टॅगलाईन? जसं आता त्या मुक्याची आहे, कलो दुनिया मुठ्ठी में, मुक्या मुक्या माहित आहे ना, चांगली शेकून राहिला ना, 800 रुपये दिले त्यांना. आता असा गरम फडकं लावून त्याच्या पोट्याच्या लग्नाचे पैसे काढले तुमच्याकडून. घ्या ना, मारा ना 800चं रिचार्ज आता घ्या शेकून. कोणाला सांगा, BSNLचं सिम बदलवलं, जिओचं टाकलं, घे. तर ते शिकवणारच आहे. एका माणसाने मोठं केलं व्यवस्थित का त्याची मोनोपोली चालत, हे लक्षात ठेवता. मग मी कुठं का सांगत होतो, हा टायटॅनिक. तर त्या टायटॅनिकच्या खालतं पंचलाईन होती, जगातलं कधीही न बुडणारं जहाज. हा त्यांनी लिहिलं कधीही न बुडणार जहाज, 5व्या दिवशी डुबलं. जास्त अहंकार कामाचा नाही आहे, ठीक आहे. आणि हे दाढीवाल्याने समजलं यावर्षी, हे मोठी गोष्ट आहे.
समजलं त्याले, माय अकेला काफी हूं म्हणे, छाती लावून 56 इंची शिना, गड्ड्यात गेला तो. गेला आहे का नाही? सब कुत्ते एक ही लाईन में खडे करते फिर. तर त्या जहाजात एक फॅमिली होती, जॉन नावाच्या माणसाची जाणार होती. तो गरीब होता बिचारा. त्यांना आयुष्याची सगळी कमाई, जेवढं काही आयुष्यात त्याच्याकडं 7-8 एकर वावर होतं, कमावलेली बंदी कमाई त्यानं त्या जहाजाची तिकीट खरेदी करण्यात घालून टाकली. त्याले 5 लेकरं होते, एकच बायको होती त्याची. आणि त्या सगळ्याची तिकीट काढली त्यानं. आणि तो जहाजात जाणार ठरलं त्याचं, पण जहाजात जायच्या अगोदरल्या दिवशी त्याच्या घरचं पाळलेलं कुत्रं त्याच्या लहान पोराले डसलं आणि चावल्यानंतर ते पोट्ट पडलं बिमार. आता ते बिमार पडल्यावर त्याची बायको म्हणे मी नाही येत, हे बाकीचे 4 लेकरं घेऊन चालला जा, तुला तिकीट काढली आहे, आयुष्याचे बंदे पैसे त्याच्यात घातले म्हणे तुला तिकीट, तू चालला जा म्हणे टूरवर. तर त्याला वाटलं का सालं हे बायकोनं पोराले टाकून जाणं बरोबर नाही, पोरगं बिमार आहे. तर ऐन वेळेवर एवढे आयुष्याचे कमावलेले पैसे त्या तिकिटात घातले होते. त्याला वाटलं साल्या तिकिटात चालल्या जाईल, पण त्याला वाटलं पोरगं जर गेलं तर मी तिकडं नाही जाणार, माहीत पडणार नाही. तर त्यानं ऐन वेळेवर जहाजात जायचा प्लॅन कॅन्सल केला. आणि पाचव्या दिवशी पण जेव्हा कुत्रं डसलं ना, तर त्याले असं वाटलं का ह्या कुत्र्याने एंड्रिंग देऊन माराव, का साल्या याच्या उरावर झोडपा टाकाव, असं वाटले का यालेच मारून टाकाव कुत्र्याले. पण जहाज निघालं, जहाज पाचव्या दिवशी 1500 लोकांनी घेऊन डुबलं. तर त्यानं मरतपर्यंत त्या कुत्र्यावर जीवापाड प्रेम केलं का त्यामुळे वाचलो मी, नाही तर अख्खी फॅमिली मेली असती. म्हणून आयुष्यात चुकीचं काही होत असेल तर ते कदाचित आपल्या भविष्यात काही चांगलं देण्यासाठी आलं असेल असा आपण कधी विचारच करत नाही. पण माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी झाल्या, कोरोना आला, लोक मेले, मले पावला, अरे मले पावला ना कोरोना, माझे व्हिडिओ व्हायरल झाले ना, बरोबर नाही का? म्हणून लोक आणि ज्या तुमच्यावर जे संकट आले कदाचित त्याला तुम्ही ऑपॉर्च्युनिटी समजत नसाल. मी मायावर आलेले संकट मी ऑपॉर्च्युनिटी समजतो. इथं बरेचसे लोक शिक्षक बसून आहेत, त्याला मला सांगावं असं वाटते का शिक्षक का करू शकते? एक इंजिनियर बनला जर पोरगा तर तो घर बांधू शकते, तो महल बांधू शकते, एखादी राष्ट्रपती भवन सारखी बिल्डिंग बनवू शकते.
एडवर्ड लुटिन नावाचा माणूस आहे. एडवर्ड लुटिन नाव ऐकलं का तुम्ही? एडवर्ड लुटिननं या देशाचं राष्ट्रपती भवन बांधलं, जे जुनी संसद आहे, ठीक आहे, ती संसद त्यानं बांधली. आणि तो असा खतरनाक आर्किटेक्चर होता का त्याची खासियत होती का तो काही बी बनवत तर तो सर्क्युलर मॅनरमध्ये बनवत होता, सर्क्युलर मॅनर. मग संसद बनवली, तिचे कॉलम आहे गोल आणि डिझाईन आहे गोल, ठीक आहे. त्यानं राष्ट्रपती भवन बांधलं तर त्याच्या जास्तीत जास्त डिझाईनमध्ये सर्क्युलर मॅनर त्यानं वापरला आहे. आणि ज्या ज्या जुन्या लोकांना वास्तू बांधल्या ना पुरातन, अशी कुठं गेल्यावर अशी फील येते का एक फोटो घ्या, आणि ह्या आमच्या बापूसाहेबांना बांधलं, अजिबात असं काही फील येत नाही. म्हणजे आता स्वातंत्र्यानंतर जे काही बांधून राहिलो ना आपण, ते काही मजा नाही आहे त्याच्यात. अशी कोणती वास्तू नाही का असं असं वाटलं पाहिजे का ह्या वास्तूच्या समोर. तुम्ही छत्रपती शिवाजी टर्मिनसवर गेले ना मुंबईला, गेल्यानंतर कसं वाटते का हे फोटो घ्याव, बरं गेट वे ऑफ इंडिया काहीच नाही, कमान आहे, पण असं वाटते का इथं फोटो घेतला पाहिजे, वाटते ना. अशा डिझाईन बनल्या पाहिजे काहीतरी, तशा त्यांना ॲडवर्ड लुकिंग बांधल्या. असा एखादा पोरगा आपला आर्किटेक्चर झाला, एक घर बांधत, एक महल बांधत, त्याचं आयुष्य 100 वर्ष. आता तुम्ही घर बांधत आहे, याचं आयुष्य 100 वर्ष आहे, याच्यावर नाही आहे. जुन्या आर्किटेक्चरल डिझाईन आहे, 1000 वर्ष, 500 वर्ष, 2000 वर्ष खतम, 5000 वर्ष टिकन खूप झालं. तर एखादी वास्तू बांधली तुम्ही तर 5000 वर्ष, पण त्याला अंत आहे. काय अंत आहे? डॉक्टर आहे, डॉक्टर, तुमचा पोरगा डॉक्टर बनला शिकून, पेशंटचा इलाज करत, पण मेलेल्या माणसाने जिवंत नाही करू शकत. पण तुमचा पोरगा शिक्षक बनला तर तो या जगात त्याच्या विचारानं क्रांती निर्माण करू शकते, एवढी ताकद फक्त आणि फक्त शिक्षकात. आणि तो केवळ शिक्षक करू शकते. शिक्षकांना स्वतःला कधीच कमजोर समजू नये. पण आताच्या शिक्षकात फार बदल झालेले आहे आणि विद्यार्थ्याबद्दल आत्मीयता कमी झालेली आहे. घड्याळीत 4:30 वाजले का तो 4 वेळा घड्याळीकडे पाहते, झाला वाटते टाइम, बायको वाट पाहत असन घरी. मायावेळेस असे शिक्षक नव्हते आणि खरंच आत्मीयता कमी झाली आहे. मी बघून राहिलो, कदाचित कोणाला वाईट वाटू शकते, पण मी तुम्हाला सांगतो, मी एक शिक्षक आहे, मी गव्हर्नमेंट सर्वंट नाही म्हणून एवढं उघडपणे बोलू शकतो. पण माझं शेड्यूल एवढं टाईट आहे का मी स्वतःले, म्हणजे मी जर खाली असलो तर मलाच पिसायल्यासारखं वाटते. मी आज एवढं बिमार असून मी आलो, म्हणजे गाडीत एवढ्या वेळा शिंका आल्या तर समृद्धीनं आलो तर एक मेडिकल नाही भेटलं साधं, म्हणजे सर्दीच्या 2 गोळ्या घ्यावं म्हटलं तर खाली उतरल्यावर 5 तासानं भेटलं.
तर मी रात्री 2 वाजेपर्यंत काम करतो, रात्री 2-2:30 पर्यंत एकटाच. एक कम्प्युटरवाला पोरगा राहते, माझ्या पुस्तकाचं काम चालू राहते 2:30 वाजेपर्यंत. 2:30 वाजता झोपतो मी, 8 साडेआठले उठतो. उठलो का फ्रेश झालो एका तासात का क्लास घ्यायला जातो. लगातार 4 बॅचेस क्लास घेतो, 4 तास, 4 4.5 तास, म्हणजे 9 वाजतापासून 2 वाजेपर्यंत क्लास घेतो. खाली नाही आलो तर माझ्या ऑफिसमध्ये कमीत कमी 50 लोक बसून राहते. सर माझ्या ह्या प्रॉब्लेम आहे, सर जिल्हा परिषदची भरती नाही झाली, सर माझ्या गावचा रस्ता नाही झाला. त्याला घेऊन कलेक्टर ऑफिसला 6 वाजता कलेक्टर ऑफिसमध्ये. तिथून आलो घरी येतो, फ्रेश नाही होतो, पुन्हा संध्याकाळच्या बॅचले जातो. संध्याकाळची बॅच घेतली का लगेच मी बाहेर गावात दौरे मारायला जातो. तिकडून येतो 11-12 वाजता जेवण करतो, पुन्हा त्या पोट्ट्याला घेऊन बसतो. म्हणजे स्वतःले पण आजकाल कसं आहे, लोकांना स्वतःले आळशी करून घेतलं आहे. तुम्ही काय करता, तुम्हाला एक वेळ लक्षात ठेवा, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल. तुमचे लोकांना कराया मास्तरचा तामझाम दिसते का कराया मास्तर नाही नवीन इनोवा घेतली, अबे पण चोट्या तिथं किती वाजेपर्यंत जागून राहिला, तो का करून राहिला? तो सकाळी 8 वाजता आला, 8-9 तासाचा प्रवास करून पाथर्डीत आला. तर लोकांना यशस्वी लोकांचा तामझाम दिसते, पण त्याच्या मागचा संघर्ष. म्हणून तर म्हणते का, दिव्याचा प्रकाश दिसतो, दिव्याखालचा अंधार कोणाला दिसत नाही. आणि लोक तुमच्या मागं तुमची टिंगल टवायकी उडवत असत तर तुम्ही बरोबर मार्गाने चालत आहे असं स्वतःने समजा. मी तर म्हणतो लोकांना तुमच्या आयुष्यात तुम्हाला लिचोंडे, लिचोंडा समजते का? लिचोंडा आमच्या विदर्भात चिमटा म्हणते, लिचोंडा आमच्या इकडे लिचोंडा म्हणते. तुम्हाला तुमच्या आयुष्यात लोकांना लिचोंडे घ्यायला पाहिजे, तुमचे पाय ओढून धरायला पाहिजे. निंदकाचे घर असावे शेजारी, तुमची निंदा केली पाहिजे लोकांना, तरच तुम्ही बरोबर रस्त्यावर आहे असं समजा. आणि यशस्वी होणाऱ्या माणसाचीच निंदा केली जाते, अपयशी माणसाने कुत्रंही विचारत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून ढाकणे साहेब तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. यावेळेस 2 वर्ष तुम्ही मोदीच्या लाटेत उभे होते, अब वो लाट चली गई, अब कोई पूछता नहीं भाई. जिकडं पाव तिकडं लोक असे म्हणजे एवढे बोलते जी, बोलते का नाही? राहुल गांधीनं सब मोदी चोर आहे असं म्हणलं, का चुकीचं म्हणलं जी? तो ललित मोदी IPL चे पैसे घेऊन पळाला, तो नीरव मोदी चोट्या साल्या लेखानं 11,000 करोड नेले आपले, ते बँक डुबून टाकली.
काही चुकीचं नाही बोलत. आणि मी एवढं बोलतो तर तुम्हाला सांगतो, या देशाच्या संविधानानं या सत्तेत असणाऱ्या लोकांवर चुकीच्या धोरणावर टीका करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 नुसार दिलेला आहे आणि त्याचाच वापर मी करून राहिलो आणि मी काही कोणाच्या बापाने भेट नाही. कारण माया बापानं एकच शिकवलं, माया बाप खासदार नाही, आमदार नाही, पण मायाबाप इमानदार आहे आणि ते इमानदारी शिकवली म्हणून एवढं ठसणीनं बोलता येते. आणि मी तर वाट पाहून राहिलो का ईडीची धाड माया घरावर एखाद्या डाव पडाव, पण पडायला पाहिजे. सगळ्याच्याच घरावर टाकते तर मी एवढं बोलतो तर माझ्या घरावर एखाद्या वेळेस ईडीनं याव. आणि ईडी आली माझ्या घरी तर का सापडत नाही त्याला, एक अंडरवेअर सापडत भोगदाडवाली. काय आपल्या घरी 10 एकर वावर, किराणा दुकान, स्वतःचं घर नाही अजून बांधणं चालू आहे, त्यामुळे त्याला अजून टाईल नाही लागली. म्हणून मी वाट पाहून राहिलो का ईडी फिडी एखाद्या वेळेस यावं बा, आमच्या घरी ते टाकत जा बा, एखाद्या घरी कास्तकाराच्या घरी टाक, त्याची चौकशी कर किती कर्ज आहे का त्याच्या उरावर. कर्जातच जगून राहिला, कर्जातच जन्मून राहिला, कर्जातच मरून राहिला. आणि तुम्हाला सारे लोक येईन, आता बरेचसे इथं पालक आहे, तुम्हाला मी खरंच सांगतो, सारे लोक म्हणते आपला पोरगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, IAS झाला पाहिजे, IPS झाला पाहिजे. सारे लोक सब घोडे एक ही रेस में दौडा रहे, पण कोणालाच असं वाटत नाही आपला पोरगा माणूस झाला पाहिजे. असं किती लोकांना वाटलं, किती लोकांना आपल्या पोराला असं वाटते का आपला पोरगा पहिले माणूस झाला पाहिजे. सारे लोक त्याच्याच मागे लागले. अबे IAS झाला, IAS झाला. माझ्या क्लासले पोट्टे होते शेतकऱ्याचा, साला तलाठी होते, तलाठ्याच्या खुर्चीवर बसल्यावर त्या गोरगरीब शेतकऱ्याकडून सात बाऱ्याचे 200 रुपये घेते. असं वाटते कोणत्यात न्याव, पॅन्ट काढाव आणि असा ओल्या खोकाना पन्नावाव धरून, म्हणजे त्याला लाज जराशी का तो शेतकऱ्याचं पोरग असून त्या शेतकरी मायबापाकडून सातबाऱ्याचे 200 घेते. मग असे पोरं जन्माले घालून काही अर्थ नाही. म्हणून तुमच्या पोराले माणूस घडवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आता मला वसतिगृह दाखवलं, त्याचं उद्घाटन केलं असं सांगितलं मला दाखले साहेबांनी. त्या राष्ट्रसंताचं एक भजन आहे, माणूस द्या माझा माणूस द्या. त्या माणसातला माणूस नाही भेटून राहिला अजूनही, तोच प्रॉब्लेम आहे या देशासाठी. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणते का 100 युवक द्या, मी भारत नाही जग बदलून दाखवेन. पण ते युवक भेटून नाही राहिले, तोच तर प्रॉब्लेम आहे. आणि आपल्या आयुष्यात शिक्षक गुरु असणं महत्वाचं आहे, हे तर आहेच, पण तुम्हाला सांगतो तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा शिक्षक तुमचा अनुभव आहे. आणि अनुभव हे कोण्या पुस्तकात भेटत नाही आणि अनुभवाचं शिक्षण पैशातही मोजता येत नाही. आणि प्रत्येकाच्या आयुष्याचा सिलेबस वेगळा आहे आणि त्याचा पेपरही वेगळा येतो, हे लक्षात ठेवता. मी का म्हणून राहिलो, हा एमएचा सिलेबस सर्वांनी सारखा पुणा युनिव्हर्सिटीचा इथं नाही येत, प्रत्येकाचा सिलेबसच वेगळा आहे. कराया मास्तरचं आयुष्य महाराजासारखं असं कसं नाही, महाराजासारखं आयुष्य मला भेटेल असं, प्रत्येकाच्या आयुष्याचा संघर्ष वेगळा वेगळा आहे. आणि म्हणून तुमच्या पोराने सगळ्यात पहिले माणूस बनवला. तुम्ही जर माणूस नाही बनवला त्याले तर तो डॉक्टर होईल, चांगला नीट होईल, नीट होईल, पांढरं ॲप्रॉन घालल. आणि तो जर गायनॅकॉलॉजिस्ट झाला तर तो एक पोट फाडाचे 80,000 रुपये घेते. मग तो काही सुस्ती नाही करत. हा, बरेचसे लोकांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटला आहे. मी एका शिक्षकाले तुमच्या समोर आता एक उजागर करणार आहे. समृद्धीनं जर कधी गेले तर अमरावती जिल्ह्यात एंट्री केल्याबरोबर धामणगावच्या अगोदर शिवनी रसुलापूर नावाचं एक गाव आहे, तिथे एक नांदगाव खंडेश्वरले उतराचा रस्ता आहे. तिच्या अगोदर एक प्रश्नचिन्ह नावाची शाळा आहे. शाळेचं नावच प्रश्नचिन्ह आहे. शाळेचं नाव काय? त्यानं महात्मा ज्योतिबा फुले नाही ठेवलं, डॉक्टर APJ Abdul Kalam नाही ठेवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही ठेवलं, त्यानं शाळेचं नाव काय ठेवलं? प्रश्नचिन्ह. बरं, प्रश्नचिन्ह काऊन ठेवलं? कोणाची शाळा आहे? फाशे पारधी समाजाचे पोरं शिकते त्याच्या शाळेत, 450 पोरं. जे पोरं डुकरं मारायला जाय, ससे पकडायला जाय, चित्र बाटर पकडून भाजाचे खाचे, नाही तर मग रेल्वे स्टेशन बस स्टँडवर भीक मागायची आणि जगाचं आणि खर्रे खाचे. हा व्यसनाधीन झालेले पोट्टे जबरदस्तीनं पकडून आणले आणि त्याला शाळेत टाकलं त्या माणसानं. त्याचं नाव आहे मतीन भोसले. तो बी फाशी पारधीस, पण तो थोडासा शिकला, त्याला वाटलं का समाजासाठी काम करायला पाहिजे. तर त्यांना लोकसत्तामध्ये गणपती जेव्हा बसते तेव्हा एक सर्व कार्य सुसर्वदा नावाचे एक लेख चालवते ते, आणि असे समाजात चांगले कामं करणाऱ्या लोकांकडून मग त्याच्यासाठी पैसे गोळा करते. तेव्हा 1 करोड 67 लाख रुपये त्याच्यासाठी जमा झाले होते. ते त्याच्या शाळेने पैसे दिले.
त्या पैशात मोठ्यानं का नाही, आता तो कमी शिकलेला माणूस, त्यानं गव्हर्नमेंटच्या लँडवर 3 मजली शाळेची इमारत उभी केली आणि साल त्या शाळेच्या उरावरून समृद्धी केला यानं, ह्या बापूसाहेब नागपूरवाला. बरं, यांना रिक्वेस्ट केली का रस्ता थोडासा चेंज करा, थोडासा पलटवा, बंदी शाळा अशी बांधली त्याच्या शाळेच्या उरावरून समृद्धी. बंदी बनवलेली शाळा म्हणजे पहा एखाद्या माणसाची किती दुर्दम्य इच्छाशक्ती असावी. 3 मजली बिल्डिंग उभी केलेली शाळा, कवडीचं शासनाचा एकही रुपया अनुदान नाही येत, बंदी शाळा त्याची पाडली. त्यांना मंत्रालयात 50 चक्रा मारल्या, पण सरकारनं ऐकलं नाही, कारण पोरायला शिकू द्यायचं नाही हे धोरण या सरकारचं आहे. आणि ते काही श्रीमंताचे पोरं नाही, ज्याची खायची सोय नाही असे पोरं आहे. बरं, ह्या मंत्रालयात चक्रा मारून राहिला, त्याचे कॉलम पाडणं चालू केले, त्या व्हायब्रेटरनं असे त्याने गड्डे मारले. पोरगी बाथरूमला गेली तर पोरीच्या अंगावर स्लाब पडला, तर ती पोरगी मेली, तर 302 कलम त्याच्यावर लावली. कोणावर? त्या मतीन भोसलेवर. तो शिक्षक एवढी मोठी शाळा बंदा समृद्धी त्याच्या उरावर गेला. 55 हात खोल विहीर होती, ते बुजवली पाण्याची, तरी तो उभा आहे आणि तो अजूनही पोरं शिकून राहिला. मग तो इथं गेला, तिथून त्याने वापस आणला. असे लोक शिक्षक पुरस्कारासाठी काबिल आहेत, पण त्या शिक्षकाची कोणीही शिफारस करत नाही. खतरनाक माणूस आहे, कधी जा त्याच्या शाळेत भेट देजा, त्याचे पोरं पाहिजे, त्याचा व्हिडिओ आहे युट्यूबवर, प्रश्नचिन्ह मतीन भोसले टाकायचं, 17 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे त्याचा पाहायचा. मी माझ्या कार्यक्रमात बोलावलं होतं, मुलाखत घेतली, मी लोकांना मदत करायचं आवाहन केलं, 5-5.5 लाख रुपये आले. एक वेळा त्याच्या शाळेत गेलो तर तो सांगे, सर म्हणे या पोरेले म्हणे मासिक पाळी येते तर सॅनिटरी नॅपकिन्स नाही म्हणे. तर मी व्हिडिओ तो सांगितलं. आता माझे व्हिडिओ पाहणारे लोक एवढे आहे का सॅनिटरी नॅपकिनची कंपनीचा मालक माझा व्हिडिओ पाहते मासिकली, मला माहीतच नाही. मी व्हिडिओ सांगितलं, त्या पट्ट्यानं 2 वर्षाचे सॅनिटरी नॅपकिन त्याच्या शाळेत पाठवून टाकले. 2 वर्षाचे लागते तेवढे घे, त्यांना डोनेट करून टाकले. तो मग जेव्हा आता गेलो होतो तो सांगे, सर म्हणे तुम्ही त्या व्हिडिओ सांगितलं, त्यांना 2 वर्षाचे सॅनिटरी नॅपकिन आपल्या शाळेच्या मुलीसाठी पाठवले म्हणे.
म्हणजे असे लोक आहेत सगळे सेवाभावातून चालते. अजूनही आता त्याला फक्त 30% म्हणजे आता जवळपास शाळेला 12-13 वर्ष झाले, 30% सरकारनं आता ग्रँट मान्य केली. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्याचा सिलेबस हा सारखाच असतो असं नाही. आणि ज्या म्हणजे मला तसं सांगावं असं वाटते, आणि हर कुत्ते के दिन आते हैं, हर कुत्ते के दिन आएंगे. एक दिवस लक्षात ठेवा, सूर्य उगवला तर मावळ, आता रात्र आहे तर उद्या सकाळी दिवस निघाल. आज तुमच्यासाठी काय आहे, आज तुमच्यासाठी काय चांगला नाही. आणि हे लक्षात ठेवा, तडपणारा सूर्य, उगवणारा सूर्य डॉक्टर बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर असे पैदा होत नाही. हे माणसं, मी तर म्हणतो हे मोदीनं अन्याय अत्याचार केला ना, चांगली शेकवायला पाहिजे होती तुमची अजून अजून, म्हणजे असं वाट, म्हणजे हे लक्षात ठेवा, हा इतिहास गवाह आहे. जोपर्यंत अन्याय अत्याचार अन्याय अत्याचार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे सूर्य जन्माला नाही त्या पृथ्वीतलावर. असे नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सूर्य, स्वराज्य निर्माण करणारे सूर्य असे जन्माला नाही आहेत. हा अन्याय अत्याचार झाला चारी बाजून, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि एकमेव राजा आहे, हे एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना रयतेचं राज्य निर्माण केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव माणूस आहे, जगातलं एकमेव उदाहरण आहे का एवढं मोठं धर्मांतर केलं पण एकही रक्ताचा थेंब नाही सांडू दिला. हे दोन माणसं तुमच्या घरी फोटो असले पाहिजे, एक छत्रपती शिवाजी महाराजाचा आणि बाजूले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लई लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्यच करत नाही आणि ओबीसी NT VJNT वाले तर अजिबातच नाही यायले वाटते. आणि थोडंसं काय झालं आहे का SC समाजाच्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलेच लोक आहे, आमचेच, पण आमचे नाही होय. अरे सर्वांसाठी केलं, आरक्षण दिलं, हे दिलं, ते सगळ्यासाठी केलं, ठीक आहे.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.